संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक Kumar Sakhare, Khopoli gas agency, Khopoli, Raigad. वासांबे मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादीकडून संदीप मुंढे यांचं नाव आघाडीवर. जिल्हा परिषदेच्या वासांबे गटातून आपण राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी मागणी केली असून पंधरा वर्षानंतर हा मतदारसंघ सर्वसाधारण आरक्षित झाल्याने पक्ष आपल्याला संधी देईल असा विश्वास इच्छुक उमेदवार संदीप मुंढे यांनी व्यक्त केलाय. या मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण प्रामाणिकपणे काम केल्याने भाजप आणि शिंदे गट आपल्या सोबत राहील असा दावा मुंढे यांनी केलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्यपदांची आरक्षणं नुकतीच जाहीर झाली आहेत. वासांबे मतदारसंघ सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित झाला आहे. राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्षा आणि मोहोपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमा मुंढे यांनी दोन वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. मतदारसंघ सर्वसाधारण आरक्षित झाल्याने संदीप मुंढे यांच्या नावाची चर्चा आहे. मुंढे यांनीही आपण पक्षाकडे उमेदवारी मागितल्याचे सांगितले.
आता गेली जवळजवळ पंधरा वर्षातून वासांबे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पडलेला आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे, एक मनापासून इच्छा आहे जिल्हा परिषद लढवण्यासाठी. तरीसुद्धा आज महायुतीचे उमेदवार, महायुतीचे नेते आदरणीय सुनील तटकरे साहेब, हे महेश महेशजी बालदी साहेब हे जे निर्णय देतील त्या निर्णयानुसार मी चालणार आहे. तसं मला वाटत ना दावा करू शकतो ते, कारण का गेल्या विधानसभा इलेक्शनला राष्ट्रवादी काँग्रेसने मनापासून काम केलेलं आहे. या ग्रामपंचायतमधून एक बावीसशे मधून लीड दिलेला आहे. खासदारकीलाही आदरणीय बारणे साहेबांचाही मनापासून काम केलेलं आहे. महायुतीचं राष्ट्रवादी काँग्रेसही मनापासून काम केल्यामुळे मला असं वाटत नाही का ते दावेदार बीजेपीचा उमेदवार असू शकतो. नक्कीच जर गेल्या ग्रामपंचायत दोन वर्षापूर्वी ग्रामपंचायत इलेक्शन झालं, महायुतीने महायुतीचे सरपंच पद तसे सत्ता आपण महायुतीची आणली होती, त्याच्यामुळे महायुतीला एकदम पोषक वातावरण आहे. दोन पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य नक्कीच जे आदरणीय महायुतीचे नेते जे उमेदवार देतील ते नक्कीच भरघोस मताने निवडून येतील असं मला वाटतंय. आता गेली या ग्रामपंचायतीमध्ये मी गेली सत्तावीस वर्ष सदस्य आहे, सरपंच पद भूषवलेलं आहे. तळागाळात शेवटच्या घटकापर्यंत आपण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
आणि जसं कोविडमध्ये असेल किंवा वादळ वादळ असेल त्याच्यामध्ये आपण रस्त्यावर उतरून कुठलीही न घाबरता आपण प्रामाणिकपणे आपण काम केलं आहे. विशेषतः या मागे उमा मुंढे जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होती त्या त्या जिल्हा परिषद निधीतून भरघोस निधी वापरून आपण इथला विकास केलेला आहे. ग्रामपंचायतच्या मार्फतमध्ये आपण येथील अनेक विकास कामं केलेली आहेत. आत्ताच आपण दानपाटापासून तुम्ही दानपाटा ते रीस, रीस ते मोफाडा आत्ता आपण सोलर लाईटचं आता काम चालू आहे. त्यानंतर मोफाड्यामध्ये अंतर्गत लाईट लाईटीचं काम चालू आहे. रस्ते असतील, गटारे असतील, वीज योजना असतील, दिव्यांगांच्या योजना असतील, आदिवासींच्या योजना असतील, या आपण प्रामाणिकपणे राबवून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः महिला गटा महिला बचत गटांना ज्या काही योजना असतील त्या तिथपर्यंत पोहोचवण्याचा काम केलेलं आहे आपण. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतंय का आपण जर का उमेदवारी आपल्या महायुतीने दिली तर आपण भरघोस मतांनी निवडून येऊ अशी मला आशा वाटते. कधी कुणाला राजकारणामध्ये अंडरस्टँडिंग करायचं नसतं, त्यामुळे ही आव्हानात्मक निवडणूक आहे, पण ही विजय हा आपलाच आहे असं अशा मला वाटतंय. दहा वर्ष काम करत असताना इथे आपण विशेषतः आदिवासींसाठी खूप योजना राबवल्या इकडे. दिव्यांगांसाठी मी एक मला मी तुम्हाला अभिमानाने सांगतो का खालापूर तालुक्यात सर्वात जास्त दिव्यांगांसाठी आपण इथे योजना राबवून त्यांना आपण त्यांच्या जे काय त्यांना स्कूटी असेल किंवा झेरॉक्स मशीन असेल हे आपण इथं वाटप केलेलं आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण इथे जिल्हा परिषदेमार्फत ज्या काही योजना असेल त्या आपण राबवलेल्या आहेत इथे. त्यामुळे त्या जे दहा वर्ष जिल्हा परिषद काळ त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे. अजून तशी बैठक झालेली नाहीये. जेव्हा बैठक होईल तेव्हा मी माझा प्रस्ताव मी त्यांना देईल. आदरणीय कार्यसम्राट आमदार महेश बालदी साहेब तसे आपले सर्वांचे लाडके नेते तटकरे साहेब यांच्याकडे तसा मी प्रस्ताव देणार आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे. आता अंदाजे वासांबे ग्रामपंचायत लोकसंख्या अंदाजे पन्नास हजार आहे. त्याच्यामुळे खालापूर नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये साधारण एक दोन तीन नंबरच्या आपली ग्रामपंचायत गणली जाते. या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ त्र्याहत्तर कर्मचारी आहेत. त्याच्यामुळे ही नगर परिषद होणं ही काळाची गरज आहे. यापूर्वी मागणी केली होती, पण जर का विकास पाहिजे असेल त्यामुळे नगरपंचायत होणं गरजेचं आहे. प्रत्येक उमेदवारी देताना वरिष्ठ नेते असतात, ते सर्वे करत असतात, इच्छुक भरपूर असतात, पण सर्वे केल्यानंतर ज्या ज्या बाजूनी जनता असते त्या त्यालाच उमेद, भले समजा मा मी माझं इथं काय कामं नसतील, माझ्या बाजूने इथे जनता नसेल तर मला उमेदवारी देऊ नका. जर का त्यांनी सर्वे केल्यानंतर माझी कामं कामं तर आहेतच, मग सर्वे केल्यानंतर ते ते बघतील बाबा कामं कुणाची आहेत, कौल कुणाच्या बाजूने आहे, त्यामुळे तो उमेदवारी निश्चित करतील असं मला वाटतंय.
वासांबे गटातून आपण राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी मागणी केली असून पंधरा वर्षानंतर हा मतदारसंघ सर्वसाधारण आरक्षित झाल्याने पक्ष आपल्याला संधी देईल असा विश्वास संदीप मुंढे यांनी व्यक्त केलाय. या मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण प्रामाणिकपणे काम केल्याने भाजप आणि शिंदे गट आपल्या सोबत राहील असा दावाही संदीप मुंढे यांनी केलाय. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.